विचारा, ज्याला बाप नाही त्याला बापाची किंमत विचारा. कारण बाप काय असतो? बाप घराचा पाया असतो, आई त्याच्यावर कळस असते आणि पाया खचला की घर कोसळत असत. बाप स्वाभिमानी बाळा त्याचा कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. बाप त्याची पहाडाची छाती, त्याच हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या धारानी सोन्या चांदीचा रुबाब. बाप तलवार ढाल.